नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत बौद्ध भिक्षू हा कशा प्रकारे असावा, बौद्ध भिक्षूची कर्तव्य काय आहेत ते भगवान बुद्धांनी सांगितले आहे. तर चला करूया सुरू. श्रद्धावान बौद्ध उपासक, आपण या व्हिडिओवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भगवान गौतम बुद्ध यांनी बौद्ध भिक्षूबाबत जी काही आचार प्रणाली जी सांगितलेली आहे ती कशी आहे ते आपण पाहणार आहोत. भगवान बुद्ध यांनी सांगितले आहे की एखादा भिक्षू पापशुद्धी केल्याशिवाय सत्य आणि संयम यांचा आदर न करता काषाय वस्त्र धारण केली असेल तर ती वस्त्रे धारण करण्यास तो भिक्खू किंवा ती व्यक्ती पात्र होणार नाही. परंतु त्याने स्वतःस पापापासून मुक्त केले आहे, ज्याच्या अंगी सद्गुण वास करतात आणि जो सत्य आणि संयम यांचे आचरण करतो असा व्यक्ती किंवा भिक्खू काषाय वस्त्र परिधान करण्यासाठी पात्र ठरतो. केवळ काषाय वस्त्र पाषाण करण्याने आणि इतरांना भिक्षा मागत फिरणे म्हणजे भिक्खू नव्हे, तर तो धम्माला सम्यक समग्र दृष्टीने स्वीकारतो. जो धम्माचे रीतसर आचरण करतो तोच खरा भिक्खू होय. जो पापकर्मापासून मुक्त आहे, जो व्यभिचारी नाही, जो सावध चित्ताने इहलोकी विचरण करतो तो खरा भिक्खू जाणावा. फक्त नियम आणि व्रतांचे पालन केल्याने, बहुश्रुत झाल्याने, समाधीत लीन झाल्याने किंवा एकांतवासात राहण्या गेल्याने ज्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामनांचा क्षय केला आहे त्यालाच ती विमुक्ती प्राप्त करण्याचे मनोबल मनोबल प्राप्त झाले आहे असे समजावे. जो भिक्षू वाणीचा संयम पाळतो, जो सुज्ञपणे आणि शांतपणे बोलतो, जो धम्माचा अर्थ स्पष्ट करून सांगतो आणि त्याची वाणी मधुर आहे, जो धम्मात रममाण आहे, जो धम्माचा आनंद मानतो, जो धम्मात समाधिस्थ झालेला आहे, जो धम्माचे तंतोतंत पालन करतो, जो भिक्खू सद्धम्मापासून कधीही पतित होणार नाही, विचलित होणार नाही, जो आपणास लाभले आहे त्याची अवहेलना करणार नाही, जो दुसऱ्यास जे काही लाभले आहे त्याविषयी ईर्ष्या करणार नाही. जो भिक्षुक दुसऱ्याविषयी ईर्ष्या बाळगतो त्याला कधीच शांती लाभत नाही. ज्या भिक्षूचे आचरण शुद्ध आहे, प्रसन्न आहे, त्याला निर्वाणपद लाभेल. जो भिक्षू कितीही अल्पलाभ मिळो त्याची तो अवहेलना करणार नाही, तो नेहमी प्रसन्न आणि समाधानी राहील. जो आपल्या नामरूपाविषयी आसक्त नाही, तो ज्याच्याजवळ जे आहे त्याविषयी तो दुःखी नाही, तो खरा भिक्षू आहे. ज्याने आपल्या रागाचा आणि द्वेषाचा त्याग केला आहे तोच निर्वाणास प्राप्त करेल. ज्याने पाच बंधन तोडून टाकले, ज्याने पाच बंधनांचा त्याग केला आहे, जो भिक्षू पाच बंधनातून मुक्त झाला आहे, अशा या महापुरातून सुरक्षित राहिला आहे, त्याला ओघतीर्ण असे म्हटले जाते. भिक्खूने ध्यानमग्न असावे, प्रमादित होऊ नये, सावधान चित्त असावे, आपले चित्त कामभोगाकडे आकर्षित होऊ देऊ नये. प्रज्ञेशिवाय समाधी नाही, समाधीशिवाय प्रज्ञा नाही, आणि ज्या समाधी प्राप्त झाली तो निर्वाण पदाच्या अगदी जवळ जाऊन पोचलेला आहे असे समजावे. भगवान बुद्धांनी भिक्खूंच्या आचारसंहितेबाबत अजून बऱ्याच काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्यावेळी भिक्खू एकांतात ध्यान साधना करतात तेव्हा त्यांचे चित्त समाधीस्थ होत असते. जेव्हा त्याला धम्माचा साक्षात्कार होत असतो तेव्हा त्याला धम्म स्पष्ट होत असतो. तेव्हा त्याला दिव्य सुखाची अनुभूती होत असते. सुज्ञ प्रज्ञावान भिक्खू आपल्या इंद्रियावर संयम ठेवतो आणि तो संतुष्ट असतो. धम्म नियमाचे तो नित्य नियमाने पालन करीत असतो. तो अप्रमादी सत्यवान आहेत, ज्यांचे जीवन शुद्ध आहे अशा लोकांची संगती करत असतो. त्याचे दानावर जगावे, आपल्या कर्तव्यात परिपूर्ण असावे, स्वतःचे स्वतःच परीक्षण करावे, असा स्वयंरक्षित सावधान चित्त भिक्खूच प्रमोदित जीवनाला प्राप्त होतो. कारण तो स्वतःच स्वतःचा स्वामी असतो, स्वतःला स्वतःचा शरणागत असतो. असा एखादा भिक्खू व्यापारी उमद्या अश्वाला ज्याप्रमाणे नियंत्रित करीत असतो त्याप्रमाणे भिक्खू हा आपल्या मनावर ताबा ठेवतो, आपल्या मनाला नियंत्रित करतो, मनाला कोणत्याही वाईट प्रवृत्तीकडे भीट पटकू देत नाही. जो भिक्खू चिंतन करण्यात आनंद मानतो तो आपल्या पूर्ण अवस्थेत जाऊन पोहोचतो, त्याला निर्वाणपद हे लवकर प्राप्त होते. गौतम बुद्धाचे अनुयायी हे सतत जागृत असतात, ज्यांचे चित्त रात्रंदिन बुद्धाच्या ठाई असते, ज्यांचे चित्त संघाच्या आणि धम्माच्या ठाई असते. बुद्धांचे अनुयायी रात्रंदिन आपले चित्त समाधीत लीन होऊन जीवन जगत असतात, संसार त्याग करीत असतात. संसारी जीवन जगणे कठीण आहे. अशा प्रकारे श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनो, तथागतांनी भिक्षू कसा असावा हे स्पष्ट केलेले आहे. आणि आजकाल समाजात वावरताना अनेक आपण भिक्षू पाहतो. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
साधू साधू साधू.